ओम नमः शिवाय. परमपूज्य आई लिखित परमार्थ मार्गदर्शन भाग पहिला, गोपाळकाला गोष्ट 27वी. पैठण येथे देवदत्त नावाचा एक ब्राह्मण राहत असे. त्याला नवसाने पुत्रप्राप्ती झाली. त्याचे नाव त्याने कौत्स असे ठेविले. त्याला बालपणीच वेदशास्त्रांचा अभ्यास करण्याची इच्छा झाली. पण त्यावेळी तेथे विद्याभ्यासाची सोय नव्हती. म्हणून त्यासाठी तो भरूच येथे राहत असलेल्या वरतंतू ऋषी यांच्या आश्रयास जाऊन राहिला. कौत्साचा सदहेतू पाहून वरतंतूंना अतिशय आनंद झाला. सर्व विद्येत पारंगत झाल्यावर एके दिवशी त्याने वरतंतू यांना, आपणास गुरुदक्षिणा मी काय देऊ? असा प्रश्न केला. गुरु म्हणाले, शिष्य विद्येने सुसंस्कृत झालेला पाहून गुरुला जो आनंद होतो तीच गुरुदक्षिणा होय. गुरुला दक्षिणा अर्पण केल्याशिवाय शिष्याची विद्या सफल होत नाही अशी त्याची भावना असल्यामुळे त्याबद्दल तो वरतंतूंना परोपरीने विनंती करू लागला. त्याचा अत्याग्रह पाहून गुरु म्हणाले, तुला दक्षिणा द्यायचीच आहे तर ज्या अर्थी तुला मी 14 विद्या शिकविल्या त्या अर्थी प्रत्येक विद्येला 1 कोटी याप्रमाणे 14 कोटी मोहरा तू मला आणून दे. मात्र त्या मुद्रा एकाजवळूनच मिळविलेल्या असल्या पाहिजेत. अशा अटीवर का होईना परंतु गुरु गुरुदक्षिणा घेण्यास कबूल झाले. याबद्दल कौत्साला आनंद झाला. त्यावर गुरूंना वंदन करून दक्षिणा आणण्यासाठी तो निघाला. अनेक राजे महाराजे त्यांच्याकडे जाऊन त्याने आपला मानस कळविला, पण त्यातील एखाद्यालाही ते काम जमले नाही. त्यावर आपल्याकडून गुरुची आज्ञा अमान्य होऊ नये म्हणून त्याने देवाची प्रार्थना आरंभिली. इतक्यात त्याला एका ब्राह्मणाची भेट झाली. कौत्साचे मनोगत जाणून त्याने त्यास अयोध्येला जा, म्हणजे तेथील राजा जो रघु तो तुझी इच्छा पूर्ण करील असे सांगितले. ब्राह्मणाच्या सूचनेप्रमाणे कौत्साने अयोध्येला जाऊन रघुराजाची भेट घेतली. दयावंत रघुराजाने अत्यंत आदरपूर्वक त्यास बसावयास आसन दिले आणि राणीला पूजेचे साहित्य घेऊन येण्यास सुचविले. नुकतेच विश्वजित यज्ञ करून रघुराजाने आपले सर्व द्रव्य भांडार लुटविले होते. पूजा साहित्य घेऊन आलेल्या राणीला पाहताच कौत्साची भावी आशा पार मावळून गेली, कारण तिच्या अंगावर दागदागिने नव्हते. तिने साधे पातळ परिधान केले असून परळात पूजेचे साहित्य आणि मातीच्या मोग्यात पाणी आणले होते. ब्राह्मणाची पूजा केल्यावर रघुराजा म्हणाला, महाराज, या दासाला जी आज्ञा करावयाची ती निशंकपणे करावी. दात्याची शक्ती पाहून मागणे मागावे, नाहीतर तो मागणारा मूर्ख ठरतो असे शास्त्रात आहे, असे कौत्साने उत्तर दिले. रघुराजा म्हणाला, हे भूदेव, माझ्या स्थितीबद्दल तुम्ही तिळमात्रही काळजी करू नका. आपली मनीषा काय आहे ती निशंकपणे प्रगट करा.
त्यानंतर कौत्साने आपले मनोगत राजापुढे व्यक्त केले. राजाने प्रधानाला बोलाविले आणि ब्राह्मण येथवर आल्याचे कारण सांगितले. प्रधान म्हणाला, महाराज, 14 कोटी मुद्रा या घटकेला द्यायला जमण्यासारखे नाही. यज्ञाच्या वेळी इंद्राने द्यायची संपत्ती जी राहून गेली आहे ती जर यावेळी मिळाली तरच ब्राह्मणाचे मनोरथ पूर्ण करणे आम्हास जमेल. प्रधानाचे भाषण बघून रघुराजाला आनंद झाला. त्याने इंद्रावर स्वारी करण्याविषयी प्रधानाला आज्ञा केली. ही गोष्ट नारदांकडून इंद्राला समजताच त्याने कुबेराला बोलावून अयोध्येमध्ये सुवर्णमुद्रांचा वर्षाव करण्यास सांगितले. इंद्राज्ञेप्रमाणे लगेच कुबेराने शमी व आपट्याची झाड जेथे एकत्र उगवले होते त्याच्या बुडाशी मोहरांची अपार वृष्टी केली. तो दिवस म्हणजे विजयादशमीचा होता. ही गोष्ट राजाच्या कानावर येताच तो कौत्स ब्राह्मणाला बरोबर घेऊन आपल्या लवाजम्यासह वाजत गाजत त्या ठिकाणी निघाला. ही गोष्ट हा हा म्हणता गावभर पसरली. त्यामुळे राजाच्या पाठोपाठ नागरिक पण जाऊ लागले. मिरवणूक त्या वृक्षापाशी जाऊन पोहोचली तोच प्रथम राजाने 14 कोटी मोहरा उंटावर घालून सेवकांना बरोबर देऊन ब्राह्मणाची पाठवणी केली. त्यावर उरलेल्या मोहरा नागरिकांना लुटण्यास आज्ञा केली. त्यानंतर कोणी आपट्याची पाने, कोणी शमीची पाने तोडून परस्परांमध्ये सोने घ्या सोने घ्या म्हणून प्रेम व्यक्त करू लागले. ज्यांना पाने मिळाली नाहीत त्यांनी वृक्षाच्या मुळाशी असलेली माती मूठ मूठ घेऊन जाऊन घरी पूजा केली. तेव्हापासून प्रतिवर्षी दसऱ्याच्या दिवशी आपटा आणि शमी हे दोन वृक्ष सुवर्णासमान मानून त्यांची पूजा करणे आणि सोने लुटणे ही प्रथा चालू झाली. श्री रामचंद्राने वनवासाला जातेवेळी या वृक्षांची पूजा करून प्रार्थना केली. त्याचप्रमाणे पांडवांनी वनवासाला जातेवेळीही या वृक्षांची प्रार्थना केली होती. म्हणून हे वृक्ष शुभफळ देणारे असे मानण्यात येत आहे. श्री गोपालकृष्ण महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.